नमस्कार, धैर्यसिद्धी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्यदिनी ह्यूमन राईट्स असोसिएशन फॉर protection आकुर्डीच्या मुख्य कार्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या प्रसंगी ध्वजारोहण माननीय रज्जाकभाई शेख, पुणे जिल्हा उपाध्यक्ष यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष व वर्ल्ड ऑफ मदर सोसायटीचे सचिव श्री मोहन क्षीरसागर हे होते, तर मुख्य उपस्थिती म्हणून संघटनेचे मुख्य प्रदेश अध्यक्ष माननीय रघुनाथ रोकडे साहेब उपस्थित होते. कार्यक्रम उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना विनम्र अभिवादन केले.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मङ्गलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या देशातील अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अनेक वीरांनी या ठिकाणी मरण पत्करलं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती प्रथम ध्वज फडकला आणि आपला देश स्वतंत्र झाला.
या स्वतंत्र भारताला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. सर्वप्रथम मी त्यांना त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला या ठिकाणी ध्वजारोहणाचा मान दिल्याबद्दल गुरुवर्य माझे मार्गदर्शक, संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय एम डी चौधरी सरांचं आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
काम महत्वाचं. तुम्ही काय करता काय नाही हे महत्वाचं नाही, तुमचं काम बोललं पाहिजे. जसं एम डी चौधरी सरांचं काम बोलतं आणि मी त्यांचे नेहमी पाहत असते. ऍक्च्युली ते वयाने वाढत असते तर मला वाटत नाही की ते मनाने वाढतायत, मनाने तेवढेच आहेत. म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात जे त्यांचे असतात ना, त्यांचं जे जी हॉबीज आहे ती जपतात. याचंच आपल्याकडे जिवंत उदाहरण आहे की तुम्ही कार्यक्षम असतानाही कार्यरत असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही तुमचं जे बालपण आहे ते जोपासलं पाहिजे. आवडीनिवडींनाही तेवढंच महत्व द्या, एवढंच सांगेल.
मध्ये आज बघताना आपण आहे ना, भरपूर अशा प्रमाणात म्हणजे आपल्यावरती अन्यायकारक, एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्यायकारक गोष्टी घडतात, पण ते सहन केली जाते. सहन केले त्या फोडण्याचं काम कुठं होत असेल तर फक्त आणि फक्त ह्युमन राईट असोसिएशन फॉर protection मध्येच.
ह्युमन राईटचे ते अथक परिश्रम करत आहेत. जवळजवळ त्यांनी सर्व संघ परित्याग करूनच हे संघटना उभी केलेली आहे आणि ह्या संघटनेला सहकार्य देण्याचं काम तुम्ही आम्ही केल्याशिवाय होणार नाही.
कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियां. दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियां. करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए आसमां. शाबाशियां, शाबाशियां, शाबाशियां.
मी राजेंद्र काळभोर, धैर्यसिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. धन्यवाद.